अहमदनगर शहरातील कुरेशी हॉटेलचं बांधकाम हे अनधिकृत असून त्यावर कारवाई करावी या मागणीकरिता अल्ताफ जहागीरदार यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक यांच्या दालनासमोर आंदोलन केलं. अहमदनगर शहरातील राज चेंबर परिसरातील कुरेशी हॉटेलचं बांधकाम हे अनधिकृत असून त्यावर कारवाई करावी अशी मागणी अल्ताफ जहागीरदार यांनी अहमदनगर महानगरपालिकेकडे केली. मात्र कारवाई करण्यास टाळाटाळ होत असल्याने अखेर अल्ताफ जहागीरदार यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्या दालनासमोर आंदोलन केलं. हॉटेल कुरेशीसह झेंडीगेट येथील कबीर हाऊस या इमारतीच्या बांधकामाबाबतही अल्ताफ जहागीरदार यांनी आक्षेप घेतला. तसेच कोंड्यामामा चौक मंदिराशेजारी पूर्ण झालेल्या दुकान गाळ्यांच्या बांधकामाबाबत कारवाई करावी अशी मागणी अल्ताफ जहागीरदार यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आंदोलनाद्वारे केली. तर याबाबत नगर रचना विभागाकडून अधिकृत अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई करू असं लेखी आश्वासन अहमदनगर महानगरपालिकेने आंदोलनकर्ते अल्ताफ जहागीरदार यांना दिलंय.
अ, अनधिकृत बांधकामाबाबत महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिले असता आणि ते पण आणून दिले ते अ, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आणून दिले. त्याचे सोपास्कर म्हणून फक्त त्यांनी अ, संबंधितांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना कागदपत्रांची विचारणा केली असता आजपर्यंत त्यांनी काही कागदपत्र हजर केलेले नाही. आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेने संबंधितांवर महानगरपालिका अधिनियम आणि नगर प्रादेशिक maharashtra प्रादेशिक व नगररचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चोपन्ननुसार नोटिसेस देण्याचे जाणून बुजून टाळले. त्याच्या निषेधार्थ आम्ही मा- माननीय आयुक्त यांना निवेदन दिले. चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले आणि त्यांना त्याच्यात अ, मी- हे नमूद करण्यात आलेले आहे की बुवा संबंधितांवर बावीस महानगरपालिका अ, नगररचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चोपन्न वस अन्वये नोटिसेस देऊन पुढील कारवाई करण्यात यावी. आणि याच्यात एक अ, maharashtra शासनाचा परिपत्रक आहे, त्याचा पण अ, संदर्भ देऊन त्यांना हे सांगितलं होतं का भाऊ maharashtra आपलं संदर्भीय शासकीय आदेशान्वये त्याच्यातील परिच्छेद क्रमांक पाच, अ, पान पा पान क्रमांक पाचवरील परिच्छेद क्रमांक पाच व सहा अन्वये अ, त्याच्यात नमूद केलेले आहे की अ, शासन निर्णय म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलेला असता त्यांनी कारवाई केल्यास त्याची जबाबदारी यांच्यावर ठेवण्यात येईल म्हणून आणि संबंधित कर-, कर्मचाऱ्यावर त्यानुसार कारवाई करण्यात येईल.
तुमची मागणी काय नेमकं?
आमची मागणी अशीच आहे का ह्या आमच्या निवेदनात जो संदर्भ दिलेला आहे प्रभाग समिती क्रमांक तीन कडील जावं क्रमांक पाचशे सत्याहत्तर पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि नगररचना विभागाकडील जावं क्रमांक बारा ब्याण्णव या संदर्भ यानुसार कारवाई करण्यात यावी म्हणून अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात यावी.
नाही झाली तर काय करणार पुढे?
नाही झाली तर माननीय उच्च न्यायालयात दाद मागण्यात येईल.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.